नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. यंदा तीस मार्च दोन हजार पंचवीस रविवारी चैत्र नवरात्रीला सुरुवात होत आहे. याच दिवशी गुढीपाडवा सुद्धा आहे आणि याच दिवसापासून आपल्या मराठी नवीन वर्षाला सुद्धा सुरुवात होते. तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या, मराठी नवीन वर्षाच्या आणि चैत्र नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. यावर्षी दुसरी आणि तिसरी माळ एकत्र आल्याने चैत्र नवरात्री जी आहे ती आठ दिवसांची आहे. चैत्र नवरात्रीची समाप्ती सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रविवारी होत आहे. या दिवशी रामनवमी आहे, म्हणजे रविवारीच चैत्र नवरात्रीला सुरुवात होत आहे आणि रविवारीच चैत्र नवरात्रीची समाप्ती सुद्धा आहे. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत चैत्र नवरात्रीमध्ये घटस्थापना कशी करावी अतिशय साधी सोपी पद्धत सांगणार आहे. त्याचबरोबर घटस्थापनेचा मुहूर्त, दोन मुहूर्त शेअर करणार आहे. पहिल्या मुहूर्तामध्ये जर तुम्हाला घटस्थापना करणं शक्य झालं नाही तर दुसरा अभिजित मुहूर्त सुद्धा आहे, त्यामध्ये तुम्ही घटस्थापना करू शकता. या चैत्र नवरात्रीमध्ये उपवास कसा करावा, तुमच्याकडे जर घट नसतील तर तुम्ही घटस्थापना कशी करू शकता, तुमच्याकडे घटस्थापना केली जात नसेल तर तुम्ही फक्त अखंड दिवा लावून आपल्या कुलस्वामिनीची कुलदेवीची सेवा कशी करू शकता, किंवा हेही तुम्हाला शक्य नसेल तर या नवरात्रीमध्ये आपल्या कुलस्वामिनीसाठी कुलदेवीसाठी तुम्ही कोणत्या सेवा कोणते उपाय करू शकता अशी सर्व माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कारण की बघा, आपण आपल्यापैकी बरेच जण खूप सेवा करतात, खूप उपाय करतात आणि त्यांना असा अनुभव येतो की मी एवढी सेवा करूनही, एवढे उपाय करूनही, मी एवढ्या वर्षापासून सेवा करते पण मला कोणत्याच सेवेचा अनुभव नाहीये, मला कोणत्याच उपायांचा रिझल्ट दिसत नाहीये. तर अशा वेळेला तुमच्याकडून कुठेतरी तुमच्या कुलदेवीची सेवा होत नाहीये, तुमच्या कुलदेवीचा मानसन्मान होत नाहीये आणि आपल्या कुलदेवीची सेवा करण्याचा, कुलदेवीची कुलदेवीचा मानसन्मान करण्याचा सर्व्या सर्वात प्रभावी काळ कोणता म्हटलं तर तो आहे नवरात्री. तुम्हाला जर संसारिक सुख हवं आहे, आपला मुलगा सून यांचा संसार सुखाचा व्हावा, आपल्या मुलाबाळांची लग्न वेळेवर व्हावीत, तुमच्या घरात जोही काही उद्योगधंदा व्यवसाय केला जात असेल किंवा नोकरी केली जात असेल, मुलं बाळं करत असतील तर त्यामध्ये त्यांची प्रगती व्हावी, सर्वांना वेळेवर संतान प्राप्ती व्हावी, त्याचबरोबर जोही काही घरामध्ये पैसा येतो, धनधान्य येतो त्यामध्ये बरकत राहावी असं वाटत असेल तर आपल्या कुलस्वामिनीची सेवा करणं, मानसन्मान करणं अतिशय गरजेचं आहे. वर्षभरात एकूण चार नवरात्री असतात. दोन नवरात्री प्रत्यक्ष असतात आणि दोन नवरात्री गुप्त असतात. चैत्र आणि अश्विन महिन्यातील नवरात्रींना आपण प्रत्यक्ष नवरात्री म्हणतो, म्हणजे शारदीय नवरात्र आणि चैत्र नवरात्र. या दोन्ही नवरात्री संपूर्ण भारतातील लोक जे आहेत ते उत्साहाने साजरे करतात. तसेच माघ आणि आषाढ महिन्यातील नवरात्रींना गुप्त नवरात्री म्हटलं जातं. या दोन्ही नवरात्रींमध्ये साधनेला अधिक महत्त्व जे आहे ते दिलं जातं. शारदीय नवरात्र आणि चैत्र नवरात्रीमध्ये जर फरक सांगायचा झाला तर चैत्र नवरात्री ही आध्यात्मिक इच्छा पूर्ण करण्यासाठी साजरी केली जाते आणि शारदीय नवरात्र ही सांसारिक इच्छा पूर्ण करण्यासाठी साजरी केली जाते. शारदीय नवरात्रीत देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते, तर चैत्र नवरात्रीत अनेक ठिकाणी देवी शैलपुत्रीची पूजा केली जाते, जे देवीचे पहिले रूप आहे. तसेच चैत्र नवरात्रीमध्ये शारदीय नवरात्रीप्रमाणे गरबा आणि दांडिया जो आहे तो खेळला जात नाही, कारण ही जी नवरात्री आहे ती केवळ आध्यात्मिक सिद्धी आणि मोक्ष मिळवण्यासाठी साजरी केली जाते. चैत्र नवरात्रीबाबत कथा सांगायची झाली तर देवी दुर्गेने महिषासूर नावाच्या राक्षसाचा वध केला. असं म्हटलं जातं की महिषासूर नावाचा एक राक्षस होता ज्याला भगवान ब्रह्मदेवाने अमर राहण्याचे वरदान दिले होते. या वरदानामुळे तो पृथ्वीपासून स्वर्गापर्यंत सर्वांना त्रास देऊ लागला. अशा परिस्थितीत त्याच्या अत्याचारांनी त्रस्त झालेले सर्व देवी देवता ब्रह्मा, विष्णू व महेश यांच्याकडे गेले. त्यानंतर तिन्ही देवांनी आदिशक्तीचे आवाहन केले. भगवान शिव, विष्णू आणि इतर देवतांच्या क्रोधामुळे त्यांच्या मुखातून एक तेज बाहेर पडले, जे एका स्त्रीमध्ये रूपांतरित झाले. अशा प्रकारे माता दुर्गा प्रकट झाली. त्यानंतर इतर देवतांनी तिला शस्त्र दिली. मग माता दुर्गेने महिषासुराला आव्हान दिले. नऊ दिवस युद्ध चालू राहिल्यानंतर दहाव्या दिवशी देवीने महिषासुराचा वध केला असं म्हटलं जातं. यंदा घटस्थापनेचा मुहूर्त जो आहे तो तीस मार्च रोजी सकाळी सहा वाजून तेरा मिनिटांपासून ते सकाळी दहा वाजून बावीस मिनिटांपर्यंत आहे. तुमच्याकडे घटस्थापना केली जात असेल तर या वेळेमध्ये तुम्हाला घटस्थापना करायची आहे. तुम्हाला जर अखंड दिवा फक्त प्रज्वलित करायचा असेल देवघरासमोर किंवा तुमच्या कुलदेवीचा फोटो मांडून वगैरे, तर तुम्हाला या वेळेमध्येच अखंड दिवा जो आहे तो सुद्धा लावून घ्यायचा आहे. किंवा तुम्हाला कुलदेवीच्या मंगल कलशाची स्थापना करायची असेल तर या वेळेमध्ये तुम्ही करू शकता, कारण हा घटस्थापनेचा मुहूर्त आहे. आणि या वेळेमध्ये जर काही कारणाने तुम्हाला घटस्थापना करणं शक्य झालं नाही तर दुसरा अभिजित मुहूर्त जो आहे तो दुपारी बारा वाजून एक मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून पन्नास मिनिटांपर्यंत आहे. मग या दुसऱ्या वेळेमध्ये, या मुहूर्तामध्ये तुम्ही ज्या सर्व गोष्टी आहेत घटस्थापनेच्या किंवा अखंड दिवा किंवा तुम्हाला कुलदेवीचा कलश स्थापन करायचा असेल तर ते सगळं तुम्ही करू शकता. आता घटस्थापना करण्याची सर्वात साधी आणि सोपी पद्धत सांगायची झाली तर जिथे तुम्हाला घटस्थापना करायची आहे देवघराच्या आजूबाजूला किंवा वेगळी कोणती रूम असेल तर तिथे ती जागा स्वच्छ करून घ्यायची. त्या जागेवर फरशीवर सुरुवातीला रांगोळी काढून घ्यायची, त्यावर हळद कुंकू टाकायचं, त्यावर एखादा चौरंग ठेवायचा, त्या चौरंगावर लाल वस्त्र अंथरायचं. तुमच्या कुलदेवीचा फोटो असेल तर तो फोटो मागे भिंतीला टेकून तुम्हाला ठेवायचा आहे. सुरुवातीला दिवा लावून घ्यायचा आहे, दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आणि हो, हा जो दिवा आहे हा साधा दिवा लावून घ्यायचा, अखंड दिवा लावायचा नाही, कारण सुरुवातीला जर आपण अखंड दिवा लावला तर तो हलवायचा नसतो अखंड दिवा. आणि आपल्याला ही पूजा मांडणी, घट वगैरे सगळे बसवायचे आहेत तर दिवा थोडासा हलवावा वगैरे लागणार, कारण हाताला पोळू शकतं. म्हणून अखंड दिवा जो आहे तो आत्ताच आपल्याला सुरुवातीला लावायचा नाही, दुसरा साधा दिवा लावून घ्यायचा. दिवा लावायचा, कुलदेवीचा फोटो मागे भिंतीला टेकून ठेवायचा. त्यानंतर सुरुवातीला दोन विड्याची पानं जी आहेत ती आपण आपल्या उजव्या हाताला चौरंगावर समोर ठेवायची, त्यावर थोडेसे तांदूळ टाकायचे आणि त्यावर एक सुपारी गणपती बाप्पा स्वरूप ठेवायची. त्या सुपारीवर अभिषेक करून घ्यायचा, ओम गण गणपतये नमः हा मंत्र म्हणून. त्यानंतर सुपारी स्वच्छ पुसून जागेवर त्या विड्याच्या पानावर ठेवायची आणि दोन विड्याची पानं ठेवायची. देठ जे आहे ते देवीकडे करायचं आहे. त्या सुपारीला गणपती स्वरूप मानून हळद कुंकू अर्पण करायचं, लाल फूल दुर्वा अर्पण करायचा आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा, नमस्कार करायचा. त्यानंतर काय करायचं आहे की आपल्याला घट उभा करायचा आहे. तर यासाठी तुम्ही एखादी स्टीलची वगैरे प्लेट घेऊ शकता किंवा एखादी परात वगैरे घेऊ शकता. त्यामध्ये तुम्हाला पत्रावळी ठेवायची आहे. ते नसेल तर दुर्डी भेटते बघा, तर ती दुर्डी तुम्हाला घ्यायची आहे. दुर्डी त्यामध्ये ठेवू शकता. जे तुम्हाला ठेवायचे, तुमच्याकडे जी प्रथा असेल, पद्धत असेल ज्याच्यामध्ये घट बसवले जातात त्यानुसार ते ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला काळी माती लागणार आहे. आजकाल शहरी ठिकाणी काळी माती मिळत नाही, तर नर्सरीमध्ये वगैरे तुम्हाला लाल माती सुद्धा मिळू शकते. जी कोणती माती मिळेल ती माती तुम्हाला आणायची आहे. ती चाळून घ्यायची, स्वच्छ वाळवून घ्यायची आहे. आणि चाळून घ्यायची म्हणजे एकदम चिकनी चिकनी माती घ्यायची का, तर चिकणी माती नाही घ्यायची. माती ही जी आहे घट आपल्याला रुजवण्यासाठी भुरभुरीत असावी लागते. जर चाळल्यानंतर एकदमच चिकणी माती निघाली तर तुमच्या आजूबाजूला खडे असतील, खडबड माती जी असेल ते त्याच्यामध्ये थोडंसं मिक्स करायचं आणि ती भुरभुरीत करायची. तुम्ही पत्रावळी घेतली असेल किंवा दुरडी घेतली असेल तर त्याच्यामध्ये सुरुवातीला दोन तीन इंच किंवा चार पाच इंच इतका एक थर मातीचा टाकायचा. त्यानंतर मध्यभागी खड्डा ठेवायचा, जिथे आपल्याला कलश ठेवायचा आहे तिथे थोडासा खड्डा करायचा आणि त्या त्याच्यामध्ये कलश ठेवून घ्यायचा. आपण त्या कलशाला आताच काही त्याचं रंगवून वगैरे काहीच घेतलेलं नाही, सुरुवातीला फक्त त्याच्यामध्ये कलश ठेवायचा. आणि कलशाच्या बाजूला जी गोल माती आहे त्यावर तुम्हाला तुमच्याकडे पंचधान्य, सप्तधान्य, किती धान्य पेरण्याची पद्धत आहे त्यानुसार पंचधान्य किंवा सप्तधान्य तुम्हाला घ्यायचं आहे आणि ते पूर्ण त्या मातीवर गोल कलशाच्या आजूबाजूला टाकून घ्यायचं. त्याच्यानंतर ते धान्य टाकल्यानंतर परत एक दोन इंचाचा थर आपल्याला मातीचा टाकायचा आहे. दाबून वगैरे काहीच घ्यायचं नाही, दोन इंचाचा एक मातीचा थर टाकायचा. आणि त्यानंतर हा जो दुर्डी किंवा जो घट आहे तो आपल्याला कुलदेवीचा जो फोटो आहे त्याच्यासमोर चौरंगावर ठेवायचा आहे. हा ठेवल्यानंतर जो मधला कलश आहे, आता हा जो कलश आहे बऱ्याच ठिकाणी मातीचा ठेवला जातो, बऱ्याच ठिकाणी तांब्याचा ठेवला जातो किंवा स्टीलचा किंवा चांदीचा या प्रकारे सुद्धा तुम्ही ठेवू शकता तुमच्या घराण्याच्या रूढी परंपरेनुसार. तर जो कोणता कलश आहे तुमच्याकडे घेण्याची प्रथा, तो कलश घ्यायचा, त्यावर समोर स्वास्तिक काढायचं, पाच उभ्या रेषा ओढून घ्यायच्या, जो कलावा धागा असतो तो त्याच्या गळ्याला ओढून घ्यायचा आहे आपल्याला आणि तो कलश जिथे मध्यभागी आपण खड्डा केला होता घटामध्ये त्याच्यावर ठेवायचा. त्यानंतर ह्या कलशामध्ये स्वच्छ पाणी भरायचं, त्या कलशामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, एक रुपयाचं नाणं, एक सुपारी टाकायची, त्यावर पाच कलशाची पाच नागवेलीची पानं ठेवायची आणि नागवेलीची पानं ठेवल्यानंतर एक नारळ तुम्हाला त्यामध्ये ठेवायचा आहे. हा जो नारळ आहे तो तुम्हाला कोणी ओटीत दिलेला नसावा किंवा तुम्हाला पूजास्थानी कुठे मिळालेला नसावा. पाणीदार नारळ, पाणी आणले असलेला नारळ जो आहे तो ठेवायचा आहे आणि तसाच नारळ आपल्याला विकत आणायचा आहे. घरात एखादा जुना पडलेला आहे त्याच्यामध्ये पाणी नाही, मग मी हाच ठेवू का, असं काहीही करायचं नाही. पाणी आटलेला नारळ कधीही ठेवू नये किंवा तशा नारळाने कोणाची ओटी सुद्धा भरू नये. तर हा नारळ ठेवायचा. कुलदेवी स्वरूप म्हणून या नारळाची पूजा करायची, हळद कुंकू अर्पण करायचं, गजरा अर्पण करायचा, तुमच्याकडे काही अलंकार असतील तर ते सुद्धा तुम्ही या घटाला परिधान करू शकता. आणि मग जे आपण पेरलेलं धान्य आहे त्याच्यावर तुम्हाला थोडंसं पाणी जे आहे ते शिंपडून घ्यायचं आहे आणि रोज थोडं थोडं पाणी जे आहे ते शिंपडायचं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही, याच्यामुळे आतलं धान्य जे आहे ते कुजून जातं आणि मग ते उगवत नाही. आता आपण मागे कुलदेवीचा फोटो ठेवला, त्याला सुद्धा हळद कुंकू हार फुलं सगळं वाहूनच तो ठेवायचा. त्याच्यानंतर समोर हा आपण घट मांडला आणि आता परत तुमच्याकडे जर ह्या घटस्थापनेमध्ये तुमच्याकडे कुलदेवी आणि कुलदैवत किंवा तुमच्याकडे देवघरात जे कोणते टाक असतील ते सगळेच टाक ठेवण्याची पद्धत असेल तर तेवढी विड्याची पानं तुम्हाला घ्यायची आहेत. पण नवरात्र जी असते ना, तर बघा नवरात्रीमध्ये फक्त देवीची पूजा केली जाते आणि देवीला घटी बसवलं जातं, सर्व देवी देवतांच्या टाकांना वगैरे घटी बसवलं जात नाही. पण काय असतं ना, बऱ्याच जणांकडे रूढी परंपरा असतात, पण तुमच्याकडे तशी प्रथा असेल तर तेवढे पानं घ्यायचे आणि त्यावर जे टाक आहेत तुमचे देवघरातील, सकाळी देवपूजा करून झाल्यानंतरच आपल्याला घटस्थापना करायची आहे. देवपूजा तशीच राहू द्यायची आणि तुम्ही घटस्थापना करताय तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. सकाळची देवपूजा करताना आपण टाकांवर वगैरे सगळी पूजा करून घेतलेली असेल तर ते सगळे टाक ठेवण्याची पद्धत असेल तर सगळे टाक वेगवेगळ्या विड्याच्या पानावर तुम्हाला झोपवायचे आहेत किंवा उभे करून ठेवायचे आहेत. आता ही सुद्धा पद्धत जी आहे ती ज्यांच्या त्यांच्या कुळाप्रमाणे आहे. कोणाकडे हे टाक झोपून ठेवले जातात किंवा कोणाकडे हे उभे करून ठेवले जातात, तर तुमच्या कुळाचाराप्रमाणे हे टाक तुम्हाला ठेवायचे आहेत. बाकी देवीची नवरात्र आहेत तर फक्त देवीचा टाक ठेवला तर अतिशय उत्तम. आणि नवरात्र हे देवीचे असतात त्याच्यामुळे मग बाकीच्या देवी देवतांची पूजा करावी का वगैरे तर तुम्ही करू शकता, काहीही हरकत नाही. पण बऱ्याच जणांकडे नवरात्रीमध्ये देवांची पूजा केली जात नाही, तर हे सुद्धा तुम्ही तुमच्या कुळाचाराप्रमाणे तुमच्या घरातील मोठ्या मंडळींना विचारून काय करायचं काय नाही हे तुम्ही ठरवू शकता.
तर आता हे आपण टाक ठेवले, ही झाली. आणि मग जो आपण कलश घट स्थापन केलेला आहे त्याच्यावर पहिल्या दिवशी नागवेलीच्या पानाची, ज्याला खाऊचे पानं सुद्धा म्हटलं जातं, याची माळ चढवायची आहे. आणि मग दुसऱ्या दिवसापासून आपण वेगवेगळ्या फुलांची, झेंडूच्या फुलांची वगैरे जी माळ जी आहे ती चढवायची आहे. हे झाल्यानंतर नैवेद्य दाखवायचा, कोणत्याही फळांचा नैवेद्य दाखवायचा, केळी वगैरे फळांचा नैवेद्य दाखवायचा. त्यानंतर अखंड दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. आता आपण साधा दिवा लावून हे घट स्थापना केली. आता जो कोणता अखंड दिवा तुमच्याकडे दगडी दिवा लावण्याची पद्धत असेल किंवा जो आपला नॉर्मल दिवा असतो त्याच्यामध्ये लावण्याची पद्धत असेल, चांदीच्या दिव्यात अखंड दिवा लावण्याची पद्धत असेल, हे सुद्धा तुमच्या कुळाचाराप्रमाणे तुमच्याकडे कोणता दिवा वापरला जातो, मातीचा वापरला जातो काय, तर त्याच्यामध्ये तुम्हाला अखंड दिवा लावून घ्यायचा आहे, त्याचंही पूजन करायचं आहे आणि या घटस्थापनेसमोर तुम्हाला ठेवायचा आहे. हा अखंड दिवा नऊ दिवस हलवायचा नाही, ही घटस्थापना सुद्धा नऊ दिवस हलवायची नाही. आणि अखंड दिवा लावून झाल्यानंतर तुम्हाला आरती करायची आहे. सुरुवातीला गणपतीची आरती करायची आणि त्यानंतर मग दुर्गे दुर्घट भारी ही जी देवीची आरती आहे ती तुम्हाला करायची आहे. या पद्धतीने आपली ही झाली घटस्थापना. आता ही घटस्थापना करण्याच्या सुरुवातीला तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प म्हणजे काय की आपल्या उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं, थोडंसं त्यात हळद कुंकू अक्षदा एखादं फूल टाकायचं, गणपतीचं सुरुवातीला स्मरण करायचं, त्यानंतर कुलदेवीचं स्मरण करायचं आणि कुलदेवीला प्रार्थना करायची की आई, आता आमची तुळजाभवानी आहे म्हणून मी तुळजाभवानी म्हणते, तर आई तुळजाभवानी तुमच्या आशीर्वादाने कृपेने या चैत्र नवरात्री तिथी वार जो आहे त्या दिवशीचा ते बोलायचं. या दिवसापासून मी आपल्या घरामध्ये घटस्थापना करत आहे. माझ्या आयुष्यामध्ये माझ्या घरामध्ये सुख शांती समृद्धी राहावी. ज्या काही तुमच्या इच्छा असतील की यावर्षी मुलाचं लग्न होऊ दे, मुलाला संतान प्राप्ती होऊ दे, नोकरी लागू दे, जे काही होऊ दे, तुमच्या आशीर्वादाने ह्या ह्या सगळ्या गोष्टी व्हाव्यात. आणि या नऊ दिवसांमध्ये मला जेवढी काही शक्य होईल तेवढी मी कुलस्वामिनी आई तुमची सेवा करण्याचा प्रयत्न करेल, तुमचा मान सन्मान करेल, कुळाचार कुळधर्म सर्व करेल. तुमचा आशीर्वाद कायम राहू द्या आणि या घरामध्ये तुमचं वास्तव्य कायम असू द्या. तुमच्या छत्रछायेखाली तुमच्या आशीर्वादाने आमच्या आयुष्यामध्ये सगळं काही मंगलमय होऊ द्या. जे काही तुम्हाला वाटतं ते बोलायचं आहे आणि हे पाणी सोडून द्यायचं. हा संकल्प झाल्यानंतर याप्रमाणे घटस्थापना करायची आहे. आणि घटस्थापना करत असताना सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते हा मंत्र म्हणायचा किंवा तुमच्या कुलदेवीचा जो कोणता मंत्र तुम्हाला माहीत असेल तो मंत्र म्हणायचा आणि तोही माहीत नसेल तर नवार्णव मंत्र म्हणायचा. ओम ऐम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम ऐम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा मंत्र म्हणायचा. या पद्धतीने तुम्हाला घटस्थापना करायची आहे. रोज सकाळ आणि संध्याकाळ या घटाची आरती करायची आहे. सुरुवातीला गणपतीची, नंतर दुर्गे दुर्गट भारी. आणि जे आपण पेरलेलं आहे धान्य त्याच्यावर रोज थोडं थोडं जे आहे ते पाणी आपल्याला शिंपडायचं आहे. तुमच्याकडे या चैत्र नवरात्रीत उपवास धरत असतील तर घटस्थापनेच्या दिवशी उपवासाला सुरुवात करायची, पहिला उपवास, आणि रामनवमीच्या दिवशी उपवासाची तुमच्या समाप्ती होणार आहे. बाकी नऊ दिवसाचे नसतील तर बसता उठता उपवास जो आहे तो तुम्ही करू शकता.